फारच डेंजरस अशा पद्धतीची गुहा आहे. जय शिवराय मित्रांनो, मी Sagar Madane, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका भन्नाट अशा व्हिडिओमध्ये. आज आपण जातोय फक्त महाराष्ट्रातल्या नाही तर संपूर्ण देशभरामधल्या सगळ्यात खतरनाक किल्ल्यांपैकी ज्या किल्ल्याची ओळख आहे तो किल्ला म्हणजेच कलावंतीण दुर्ग पाहण्यासाठी. आपल्या भारतामध्ये बरेच किल्ले असे आहेत जे डेंजरस म्हणून गणले जातात आणि त्यापैकीच एक म्हणजे रायगड जिल्ह्यातल्या पनवेलपासून फक्त आणि फक्त सतरा किलोमीटर अंतरावरती असलेला कलावंती आणि प्रबळगड हे दोन एक दुर्गजोडी म्हणावी लागेल, किंवा कलावंतीण जो आहे तो एक सुळका आहे, प्रबळगडाच्याच शेजारी तो आपल्याला पाहायला मिळतो. आणि एक थरार तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळेल, कारण सोशल मीडियावरती, इंटरनेटवरती किंवा रील्सवरती आपण कलावंती दुर्गाचे असंख्य video पाहिले असतील. पूर्ण अशा पायऱ्या आहेत, ऐंशी अंशाच्या कोण्यामध्ये त्या पायऱ्या आपल्याला पाहायला मिळतात आणि जाणं म्हणजे फार सुंदर अनुभव असणार आहे आणि फार एक थरारक अशा स्वरूपाचा अनुभव असणार आहे. तर आजचा video शेवटपर्यंत नक्की पहा, कारण या व्हिडिओमधून भारतातल्या सगळ्यात खतरनाक किल्ल्यांपैकी एक असलेला कलावंतीण दुर्ग तुम्हाला पाहायला मिळेल. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि जाऊयात कलावंती दुर्गाचा थरार अनुभवण्यासाठी.
कलावंती दुर्ग हा पुण्यापासून एकशे वीस किलोमीटर तर मुंबईपासून अवघ्या पन्नास किलोमीटर अंतरावरती आहे. निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या लोणावळ्याच्या घाटातून आम्ही कलावंतीण दुर्गाकडे निघालो. पुणे मुंबई राष्ट्रीय महामार्गावरील शेडुंग फाट्याजवळून या किल्ल्याकडे जाण्यासाठी रस्ता आहे. किल्ल्याच्या पायथ्याशी ठाकूरवाडी नावाचे गाव आहे. कडाक्याच्या थंडीत पहाटे सहा वाजता आपण कलावंतीण दुर्गाच्या पायथ्याशी पोहोचलो.
सकाळचे साडेसहा वाजलेत आणि आम्ही पोहोचलोय कलावंती आणि प्रबळगडाच्या पायथ्याशी. माझ्यासोबत प्रदीप आहे आणि तो म्हणतोय मी दाढी नाही केली त्यामुळे मला दाखवू नको, पण असू दे आता काय दावा, नाही केली तर नाही केली, काय फरक पडतोय. आणि आता आपल्याला इथे एक मावशी भेटल्यात, ते इथे हॉटेल चालवतात, त्यामुळे इथे नाश्त्याची वगैरे आपली सोय झालेली आहे. आपण इथे नाश्ता करूयात. नाश्त्यासाठी पोहे, उपमा आणि काहीतरी मॅगी वगैरे आहे, तर आपण पोहे खाऊयात आणि नंतर आपला जो ट्रेक आहे तो आपल्याला इकडून चालू करायचा आहे.
कुठं गेला? इकडं चालू करायचं आहे. चुकलं थोडं, काहीतरी दिसेना, सकाळी फॉग आहे थोडासा त्यामुळे, पण इकडून आपल्याला या झाडाझुडपातून जायचंय. तर कलावंती दुर्गाच्या पायथ्याशी आपण आपली गाडी पार्किंगला लावलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता या मावशी आपल्याला नाश्ता घेऊन आलेले आहेत, गरम गरम पोहे पाहू शकता तुम्ही. सकाळी सकाळी आपला मस्तपैकी आता नाश्ता होईल आणि त्यानंतर इथे गाडी आपण लावून या शेजारच्या झाडाझुडपातून आपण ट्रेकिंगला सुरुवात करणार आहोत आणि आपल्याला जायचंय वरच्या बाजूला. कलावंती आणि प्रबळगडाच्या पायथ्याशी आपण आपली गाडी पार्किंगला लावली, इथेच नाश्ता वगैरे केलाय आणि आता आपण आपल्या ट्रेकला सुरुवात करतोय. असं सांगण्यात आलं इथं आम्हाला की इथून जे कलावंतीचं जो सुळका आहे तिथपर्यंत जायला अंदाजे दीड दोन तासही लागू शकतात, काहींना एक तासही लागू शकतो ज्यांना ट्रेकिंगची सवय आहे त्यांना. आणि त्यानंतर मग जो सगळ्यात शेवटचा पॅच असेल अशा खड्या पायऱ्या तिथपर्यंत आपण पोहोचू शकतो.
सह्याद्रीच्या जंगलातील या विकट कच्च्या रस्त्यानं आपण कलावंतीण दुर्गाकडे निघालो.
गडाच्या माचीवरती जात असताना असे छोटे छोटे खूप सारे हॉटेल्स आहेत, आत्ता बंद आहेत पण शनिवार रविवारी आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये पूर्ण वेळ आपल्याला इथे चहा, नाश्ता, कोल्ड्रिंक्स, थंड पाणी या सगळ्या सुविधा इथे उपलब्ध होतात. हे काका आहेत ज्यांच्यासोबत आम्ही वरती निघालो, ते आम्हाला मार्ग सांगतायत, सोपा मार्ग कसा आहे वरती जाण्याचा. साधारणतः दीड एक तासाचा ट्रेक करून आता आपण पोहोचलोय ज्या पायरी मार्गावरून आपण निघत आहोत त्या पायरी मार्गाच्या बाजूला असलेल्या या छोट्याशा मंदिरापाशी. तुम्ही पाहू शकता महाबली हनुमानाची दगडावरती कोरलेली एक मूर्ती दिसते आणि त्याच्याच बाजूला श्री गणेशाची देखील एक मूर्ती आहे. आणि जो मार्ग आहे तुम्ही पाहू शकता हा जुना शिवकालीन मार्ग. दगडातल्या पायऱ्या वगैरे दिसत आहेत, बऱ्याचशा पायऱ्या उद्ध्वस्त झालेल्या आहेत, पावसाचं पाणी वगैरे येऊन त्याची बऱ्याच प्रमाणात झीज झालेली आहे, पण अजून सुद्धा तो जुना जो मार्ग आहे तो आपल्याला इथून पाहायला मिळेल. इथून आता आपल्याला आणखी एक पंधरा वीस मिनिटामध्ये आपण माचीवरती पोहोचू आणि त्यानंतर मग पुढचा प्रवास आपल्याला सुरू करायचा आहे. चला, इथे चालताना बसण्यासाठी वगैरे बऱ्याच ठिकाणी व्यवस्था आहे, त्यामुळे काही अडचण नाही. सूर्य आता वरती आलेला आहे, त्यामुळे इथून पुढे आपल्याला उन्हाचा त्रास होईल, पण ट्रेक करताना मजा येईल. मागे कलावंती सुळका आहे, पाहू शकता, आणि या बाजूला प्रबलगड आहे, उन्हामुळे दिसत नसेल. आणि या बाजूला तुम्ही पाहू शकता खाली पूर्णपणे दरी आहे. कलावंती सुळक्याच्या बरोबर पायथ्याशी गाव आहे. याला प्रबळ माची असं म्हटलं जातं, कारण प्रबळगडाची जी माची आहे त्या माचीवरतीच तीस ते चाळीस घरांची एक वस्ती आहे, म्हणून प्रबळ माची. बघू शकता कशी साधी सुधी घरं आहेत आणि इथे राहणारे लोक हे निसर्गाशी नाळ जोडलेले आहेत.
साधारणतः तेवीसशे फूट उंच असा आकाशात गेलेला उत्तुंग सुळका महाराष्ट्रात हरिहर गडाप्रमाणेच त्याच्या विशिष्ट आकारामुळे आणि सुंदर पायऱ्यांमुळे प्रसिद्ध आहे.
या मार्गाने आपण कलावंतीण सुळक्याकडे निघालोय. अगदी काही मिनिटाच्या अंतरावरती येऊन पोहोचलोय, पण तिकडे जात असताना या ठिकाणी आपल्याला दगडामध्ये कोरलेली एक गुहा पाहायला मिळाली. बघू शकता आत असा मार्ग आहे त्याच्यामध्ये आणि आतमध्ये खोली सुद्धा आहे असं सांगितलं जातं. इथं जर बघितलं ना, महाबली हनुमानाची एक छोटीशी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते आणि चौकोनी आकाराची ही जी गुहा आहे त्याच्यामध्ये आत जाऊन आपण पाहूयात की आत नक्की काय येतंय. थोडीशी भीती वाटते, कारण अशा सुनसान जागी आतमध्ये काहीही असू शकतं, पण जाऊयात आतमध्ये पाहूयात. इथून चढताना पाय वगैरे घसरण्याची पण भीती वाटते.
गुहेच्या आतमध्ये आता मी आलोय. या बाजूला अशी खोली आहे, पण तिकडे पूर्ण अंधार आहे आणि बॅटरी पण नाहीये, त्यामुळे आत जाणं धोकादायक आहे. जास्त आत नाही जाते. तुम्ही बघू शकता वरती डोक्याला सुद्धा लागण्याची भीती वाटते.
पावसाळ्यात गळत नसेल यात अजिबात.
फारच डेंजरस अशा पद्धतीची गुहा आहे. अशी एक गुहा आपण सरसगड किल्ल्यावरती पाहिली, विशालगडावरती सुद्धा अशीच एक गुहा आहे. अरे बापरे, प्रसाद दिला डोक्याला लागलं. पाहू शकतो आपण इथून हे गुहा, आणि इथून आता आपल्याला सुळक्याकडे जायचंय.
असे म्हणतात की पूर्वी कोण्या एका राजाचे कलावंती नावाच्या राणीवर प्रचंड प्रेम होते. कलावंती राणी आपल्याला सोडून जाऊ नये म्हणून या राजानं कलावती राणीला प्रबळगडाच्या बाजूला असलेल्या याच सुळक्यावर एक महाल बांधून दिला. सध्या या घडीला या सुळक्यावर तो महाल अस्तित्वात नाही, पण सुळक्यावर चढण्याकरता दगड फोडून तयार केलेल्या कोरीव पायऱ्या आजही जितक्या सुंदर वाटतात तितक्याच काळजाचा थरकाप देखील उडवतात.
कलावंतीण सुळक्याच्या पायथ्याशी आता आपण पोहोचलोय. इकडे मागे बघू शकता तुम्ही, खूप वरती जायचंय. आणि याच्या पायऱ्या ज्या आहेत ना त्या आपण सोशल मीडियावरती पाहिल्या असतील, जबरदस्त आहेत. इथे जाताना जागोजागी असे दोर वगैरे बांधलेत, जेणेकरून घसरण्याचे चान्सेस कमी होतील. पाहू शकता अशी दोरी पकडून वरती आपल्याला जायचंय. फार दिवसापासूनची इच्छा होती कलावंतीण दुर्ग पाहण्याची, ती आज आपण पूर्ण करतोय. जाऊयात. पूर्ण एक खडक आहे आणि त्या खडकावरून आपल्याला जायचंय. आणि खालच्या बाजूला जर पाहिलं ना, असा तीव्र दगडाचा उतार आहे, जबरदस्त. पुढे पायऱ्या चालू होतील आपल्याला, ज्या पूर्ण खडकामध्ये म्हणजे कातळामध्ये तयार केलेल्या आहेत. तर कलावंतीण सुळक्याच्या या पायऱ्या आपण पाहू शकतो, फारच भारी.
या पायऱ्या चढताना लवकर दम लागतोय, कारण पायऱ्या पूर्ण अशा वरती आहेत. इथून चालताना लक्ष पूर्ण पायऱ्यांवरती द्यावं लागतंय. इकडं पूर्ण असा खडक आहे, तोल जर गेला तर शंभर दीडशे फूट आपण खाली कोसळू शकतो. भयानक धापा लागतायत. कलावंतीण दुर्ग खतरनाक किल्ल्यांपैकी एक मानला जातो, त्याचं कारणच हे पूर्ण अशा वरती पायऱ्या आहेत.
चालतंय, तुम्ही ती घेऊन.
हा, त्याच्या आतमध्ये मोठी पाल आहे, सरडा सरडा. हा, पाहू शकता भयानक उतार आहे. आई ग. समोरच्याच बाजूला प्रबळगड किल्ला आहे. थोडं बसतो पाच मिनिटं, कारण आता जर सलग चालायला लागलो ना जीव जाईल.
असे सांगितले जाते, पूर्वी या किल्ल्याचे काही वेगळेच नाव होते. छत्रपती शिवरायांनी ज्यावेळी हा किल्ला जिंकला त्यावेळी स्वतः महाराजांनीच या किल्ल्याला कलावंतीण दुर्ग असे नाव दिले.
तुम्ही पाहू शकता इकडून आपण आलोय. हा. कलावंतीण दुर्गाचं जे वरचं टोक आहे त्याच्या जवळ आता आपण पोहोचलोय. मागे हा जो एक दगडांचा पॅच दिसतोय त्याला दोऱ्या वगैरे बांधल्यात, त्या दोऱ्यांना पकडून वरती जायचंय. या दोरीला पकडून आपल्याला वरती जायचंय. पाहू शकता
कलावंती दुर्गाच्या सर्वोच्च टोकावर पोहोचण्यासाठी या दोरीच्या साह्यानं रॅपलिंग करत वरती जावे लागते. यासाठी स्थानिक लोक आपली मदत देखील करतात. पण इथून वरती जाताना मात्र प्रचंड काळजी घ्यावी लागते, कारण मागच्या काही वर्षांमध्ये याच ठिकाणावरून पडून काही लोकांचा मृत्यू देखील झाला आहे.
कलावंतीण दुर्ग किल्ल्याच्या शेवटच्या टोकावरती आम्ही आहोत आणि जे सर्वोच्च टोक आहे तिथे आपल्या सगळ्यांचा आदर्श, ज्यांना आपण सर्वोच्च मानतो असे छत्रपती श्री shivaji maharaj यांचं स्मारक आपल्याला इथे पाहायला मिळालं. दोन हजार एकवीस साली हे स्मारक या ठिकाणी बसवण्यात आलेलं आहे. फार सुंदर स्मारक आहे.
कलावंतीण सुळक्याच्या मधोमध एका बाजूला पाण्याचं टाकं देखील आहे. विशेष म्हणजे एवढ्या उंचीवर असूनही उन्हाळ्याच्या दिवसात या टाक्यामध्ये पाणी पाहून आश्चर्य वाटल्याशिवाय राहत नाही.
छत्रपती shivaji maharaj की जय! छत्रपती संभाजी Maharaj की जय! जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव.
तर इकडे पाहू शकता तुम्ही, आमचा मित्र प्रदीप या ठिकाणी झोका खेळत आहे. आता त्याच्या पोराबाळांनी झोका खेळायचं वय झालंय, पण तोच खेळत बसलाय आता. काय आता पर्याय नाही म्हणावं.